जेवढे पण ते संसार बादलीमध्ये नवीन भांडे आले ना, त्याच्यामध्ये स्वयंपाक करायला खूप आवडतंय. आणि मम्मी, तुला सगळं नवीन नवीनच काढा वाटतंय.
फक्त कढाई काढायला आपली आणि आपलं कुकर आणि जग तर दादूनच काढाय.
नाही, हर्षण काढलाय. हे बघा, इथं मस्त कांदा टाकलाय. हे बघा, मम्मीनं नाही का हिरवे टमाटे टाकले आहे, म्हणजे ते कच्चे आहे.
तिकडे काय कुकर.
मला तर लाल टमाटे आवडतात ना, आता नाही येत मग हिरवे.
तर आज संध्याकाळी मस्त बनवली खिचडीच, कारण की ना रोज रोज भाजी पोळी म्हटलं काय करावं, तर मग एकदम सोप्या पद्धतीने आज खिचडीच करा म्हटलं. मसाले मसाले भात इतकी छान आणि मस्त झाली होती ना. तरी ते उभा कांदा, मिरची, टमाटर, टमाटे काही लाल नव्हते, हिरवेच होते शेतातून आणलेले. मग टमाटे नसल्यामुळे लाल, तर मग मी जे हिरवे टमाटे आणले तेच टाकले ते. लसण अद्रकची पेस्ट टाकली आणि मस्त आता खिचडी छान असं परतून देणार आहे मी जो मसाला टाकला आहे तो. आणि एक बोलायचं होतं की माझ्या चॅनलला ना अजिबात व्ह्यूज येणार नाही पहिल्यासारखे. पहिल्यांदा खूप छान असे मस्त व्ह्यूज होत होते, आता काय झालं काही समजेना. कारण की ना व्हिडिओ पण असे माझे वेळेवर पडत नाही, कारण की ना नेटचा खूप प्रॉब्लेम आहे आमच्या गावाकडे. आणि नेटमुळेच पटपट असे पटकन व्हिडिओ टाकलेले असे पटकन अपलोड होत नाही. आणि आजचा व्हिडिओ आज सकाळी टाकला 10-11ला, तर तो डायरेक्ट 4-5 वाजेलाच अपलोड होतो. तर त्याच्यामुळेच खूप जास्त प्रॉब्लेम येऊ लागलेत आणि त्याच्यामुळे व्ह्यूजवरसुद्धा परिणाम होऊ लागला आहे. तर काय करावं म्हणून काही समजेना. तरी मस्त तांदूळ घेतले, तर आता तांदूळ स्वच्छ करून घेते. आणि तुम्हाला दीदीने मागोशी सांगितलं आहे का रोजगार आम्ही भांडेमध्ये या भांडे संचमध्ये कुकर आलेला होता, 3 लिटरचा कुकर आहे, पण इतकं छान मस्त असे प्रेशर कुकर आहे. तर म्हटलं चला आपण आज खिचडी करून बघू कुकरमध्ये. तर पहिलं उद्घाटन आम्ही खिचडीपासूनच सुरुवात केलेलं आहे. आणि राशनचा तांदूळ होता आणि मस्त तीन तीन शिट्ट्यामध्ये एकदम ओके होऊन जाईल मला असं वाटतंय. तर मला फक्त एकच तेच म्हणायचं आहे की चॅनल व्ह्यूज येत नाही आहे आणि मी खूप टाकायचं, रोज टाकायचा प्रयत्न करते. एखाद दिवस येत होतं काहीतरी कारणामुळे काही व्हिडिओ टाकायला जमत नाही, पण मी प्रयत्न करतच असते टाकायचे रोजच. तर अशा पद्धतीने आता खिचडी मसाला भात करून घेते. 3 शिट्यात आपली एकदम खिचडी एकदम ओके होऊन जाते. तर चला मग बघूया आपण खिचडी. तर हे बघा मस्त झालेली आहे खिचडी. आणि त्यासोबत आहे ना मस्त अशी सकाळच्या बाजरीच्या भाकरी पण होत्या. तरी ते आता मी ताटामध्ये काढून घेते खिचडी. तरी बघा एकदम असं मोकळी सुळसुळीत झालेली, एक दाणा एक ठिकाणी तांदळाचा झालेला आहे. तर अशा पद्धतीने केलेली आहे खिचडी किंवा मसाले भातही म्हणता येतं. इतकं छान आणि मस्त झालं होतं ना. तर.